नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण कर्क या राशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे, परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, अंतर्दशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास शंभर टक्के लागू होणार नाही. अर्थात चाळीस पन्नास टक्के हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कर्क या राशीला सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे द्वितीय सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. तसेच शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे हे द्वितीय स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे हे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे द्वितीय स्थानातील सूर्याचे भ्रमण, द्वितीय सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा राहणार आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ घडवून आणणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभफले देणारे हे दिनांक सतरा सप्टेंबर पासूनचे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. तसेच दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर हे पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारे राहणार आहे. आपल्या शत्रूवर हावी होणारे हे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये संघर्ष केल्यास सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना निश्चितच विजय मिळेल. तसेच दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य चांगले लाभेल. तसेच छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ घडवून आणणारे हे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतरचे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच शिक्षणामध्ये सुद्धा चांगले यश निर्माण करणारा हा महिना दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. तसेच मंगळ राशी भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून होत आहे. मंगळाचे भ्रमण सुद्धा कर्क राशी व्यक्तींसाठी आपला पराक्रम वाढवणारे आहे, बंधुवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे आहे, भाग्याची साथ निर्माण करणारे राहील. तसेच हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना संघर्षाने विजय मिळवून देणारे राहील. कर्क राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. व्यवसायामध्ये उत्कर्ष घडवून आणणारे हे मंगळाचे तृतीय स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हे तृतीय स्थान मंगळाचे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा घडवून आणणारे राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण थोड्या प्रमाणात कर्क राशी व्यक्तींना मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. तसेच अर्थात हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना व्यवसायाच्या दृष्टीने शुभ फले देणारे राहणार आहे आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच बाराव्या स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना आर्थिक खर्च वाढवत आहे. पहिल्यापासूनच हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना अगोदरपासूनच हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करत आहे. तसेच प्राप्तीपेक्षा खर्च वाढवत आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी इत्यादीबाबत खर्च वाढवणारा आहे. तसेच आपल्या आरोग्यावर खर्च निर्माण करणारा हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तीर्थयात्रेच्या दृष्टीने हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी शुभ फले देणारा राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना आध्यात्मिक प्रगती साधणारा राहणार आहे. अर्थात शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या वैयक्तिक सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे शुभफले देणारी राहणार आहे. व दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनचे शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा देणारे राहणार आहे. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे हे शुक्राचे भ्रमण राहणार आहे. त्याचप्रमाणे बुधग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींच्या दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. हा द्वितीय स्थानातील बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारा राहणार आहे. व दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतरचा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे तृतीय बुधाचे तृतीय स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दळणवळण क्षेत्रातून चांगले लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच ज्या ज्या कर्क राशी व्यक्ती ट्रॅव्हलिंग क्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना हे तृतीय स्थानातील बुधाचे भ्रमण अत्यधिक शुभ फले घडवून आणणारे राहणार आहे. त्या व्यक्तींचा उत्कर्ष या क्षेत्रामध्ये करणारे हे तृतीय बुधाचे भ्रमण दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनचे कर्क राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता कर्क राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फले देणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतरचा कालावधी कर्क राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ फले देणारा राहणार आहे. या सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक सहा सात आठ, दिनांक पंधरा सोळा व दिनांक चोवीस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कर्क राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना शुभफले देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.